मी एक पट गुंड आहे तर बायको दुप्पट गुंडी आहे माझी.
करण्या, अरे कधी येतोय तो रोलरचा ड्रायव्हर?
हो. म्हणलाय तर अकरा वाजता येतोय.
अरे त्या टँकरवाल्याचं पाणी मारून झालं. अरे रोलर फिरवला म्हणजे ना रस्त्याला लोकांना जायची यायची ब- अडचण दूर होईल.
अहो, तुम्हाला माहिती ना सरकारी कामात बारा महिने थांब तशी तारा आहे.
अरे फोन लाव, फोन लाव त्याला, फोन लाव.
माझा फोन चार्जिंग नाही, तुमच्या फोनवरून लावा.
बरं मी लाव.
सरपंच सोपं नाही गोळ्याचा नादी लागणं म्हणजे. हा, गोळ्याचा नाद बारा पत्ते बाद. हा.
काय झालं
लय शिव्या दिल्या वायरमॅनला मी.
का?
अहो रात्री अख्खा अर्धा तास लाईट घालवली वायरमॅननी. मग काय मोकार मच्छर चावायला लागलं. बायकोला म्हणलं वारा घाल, बायकोनी मलाच तिला वारा घालायला लावला. मग काय मी तापलो, दिल्या न काय वायरमॅनला शिव्या मग.
ए golya, रात्री दोन वाजता ना?
हा
अरे वायरमॅनने नाही लाईट घालवली ती.
मग
अरे ती मेन लाईन आहे ना, त्याला घुबड चिकटलं होतं म्हणून लाईट गेली ती. अरे ते बिचारे वायरमॅन रात्री दोन वाजता उठून आलं, त्याला येईस तवर आणि रिपेअर करीस तवर गेला अर्धा तास, आणि तू खुशाल त्याला शिवाय दिल्या.
अहो सरपंच मग ते त्याचा प्रॉब्लेम आहे, घुबडची टाकला ते. मग केलं म्हणून काय झालं मला सांगा. जर बिल नाही भरले टायमाच्या टायमाला तर कसा यादी घेऊन दारामध्ये येतं का नाही, बिल भरा नाही तर कनेक्शन कट करीन. हा मग दिले मग मी बी शिव्या.
अरे ते बिचारेला का रात्रीचं झोपेतून उठून रे आलं काम करायला, आणि खुशाल त्याला तो शिवाय दिल्या म्हणतोय.
ते नका सांगू, त्याला सांगा परत गोळ्याच्या नादी नाही लागायचं, नाही तर सुट्टी देणार नाही.
अरे ते ठीक,
जातो बाय.
अरे ऐक ना, ए ए golya ऐक की. हे बघा तो मित्र, हा लग्न झाल्यापासून तुझ्या संग सुद्धा बोला ना, का आपण काय म्हणतोय ते सुद्धा ऐका ना. अरे त्याला समजून सांगावा नाही सांगावा?
अहो सरपंच, बाईक आल्यापासून ते मित्रांना विसरले ते.
बरं जाऊ दे, चल मी त्या रोलरवाल्याला फोन लावतो आणि त्याला बोलून घेतो पटदेशी.
ए भांड्या थांब, पुढे ये. बघ आजपासून गोळ्याच्या नादी नाही लागायचं अजिबात. golya भाई म्हणतेत मला, जर का कोणी नादी लागला तर त्याचा खेळ खल्लास म्हणून समजा.
अरे पण तुझ्या नादी कोण लागायला? तू भाई का झालाच
अरे वायरमॅनला लय शिव्या दिल्या मी.
का?
अरे त्यांनी रात्री लाईट घालवली ना अर्धा तास, मग काय मच्छरांनी मला फोडलं, मोका रात्र फुकट गेली ना माझी, म्हणून मग लय शिव्या दिल्या.
आईला आईला बरं झालं बा.
अ, बरं झालं म्हणजे अरे
आता म्हणजे म्हणजे तसं नाही. अरे काय राव, तरी मी म्हणतोय रात्री मी म्हशीच्या गोट्यात गेलो कधी आणि म्हशीचा मुका घेऊन आलो कधी मलाच कळलं नाही. अंधारात काहीच कळलं नाही ना.
आ, हा.
आयला पण golya, लग्न झाल्यापासून डिरिंग आली हा तुझ्यात.
अरे डेअरिंग म्हणजे लय डेअरिंग आहे बघ. मी एक पट गुंड आहे तर बायको दुप्पट गुंडी आहे माझी.
आईला
हा, त्यामुळे ना गावातल्या लोकांनी अजिबात आमच्या नादी लागायचं नाही, सांभाळून राहायचं जरा.
हे भारी जोडा जमला, गुंडा गुंडीचा जोडा तुमच्या.
आणि
तू गुंडा आणि ती गुंडी हाय गुंडा गुंडी.
मग तू बी सांभाळून राहा.
आ, नाही मी सांभाळूनच राहतो ना.
हा. हा, चल जाऊ का?
म्हणजे रात्री त्रास झाला का तुला?
अरे लय तारा झाला न काय मग.
मच्छरीने लय फोडलाय. आईला राव, लय चांगलं काम केलं राव लाईटमॅननी.
हा काय
म्हणजे त्याला झापलं नाही होय चांगलं.
आपला नाही शिव्या दिल्या मोक्कार, असा थरथर कापत होता माझ्या समोर.
बर बर, आज रात्री मीच लाईट घालवतो.
काय तुला दाखवू काय मग माझा हिसका? हा
नाही नाही मी नाही नाही नाही, जा नाही काय नाही.
हा मग गोडीत जा पळ.
हा.
बायको एक कटिंग चहा लवकर आण, तुरंत आण लवकर. अगं बायको एक कटिंग चहा मागितला होता, हांडा भर नाही. अरे हे बघ, तुझं लय प्रेम आहे माझ्यावर मला माहिती आहे, एवढं नको खाऊ पिऊ घालू मला.
ते हांडा उचलायचा आणि हिरी माहिती आहे ना प्रेम आहे, मग हांडा उचलायचा आणि हिरीवर जाऊन पाणी घेऊन यायचं.
हा.
काय
अगं हांडा घेऊन कशाला विहिरीहून पाणी आणायचं? आपलं मोटर चालू कर आणि डायरेक्ट टाकीत सोड आणि नळाने घे की भरून.
मोटर चालू करायला हाय का लाईट?
लाईट नाही होय? अगं मग येईन नसली तरी, एवढं काय दावा त्याच्यात. एव का?
काय लाईट बीट येणार नाही आपली. का म्हणजे काय, तो वायरमन आला होता, मोटरीचं कनेक्शन कट करून गेलाय.
थांब त्या वायरमॅनला ना बघतोच आता.
ओ ओ थांबा, कुठं चालले लगे वायर म्हणलं बघतो. त्या वायर म्हणलं तुम्ही एक शब्द पण बोलायचा नाही आता, नाही तर त्याच हिरीत तुम्हाला ढकलून देत असतील.
मला का ढकलून देशील तू विहिरीत?
तुम्ही त्या वायर म्हणला फाड फाड नाही नाही ते बोलले, शिव्या दिल्या त्याला, म्हणून तो आला होता आणि त्याने मोटरीचं कनेक्शन कट केलंय. आणि मला म्हणला गोळ्या जर अजून मला काही बोलला तर घरातलं बी कनेक्शन कट करणार आहे मी.
हं. आपण आता घरातलं कनेक्शन का कट करणार तो?
सहा महिने झाले बिल भरलेत का दोन्हीकडचे? घरातलं बी नाही त्या मोटरीचं बी नाही, काय करेन मग तो? मला काय माहित नाही. हांडा घेऊन जायचा आणि त्या हिरून पाणी घेऊन यायचं, नाही तर मी तुम्हाला तोपर्यंत खायला काहीच देणार नाही, घरात पाण्याचा थेंब नाही. जा पटकन.
शायला आता हांडा भरून आणावं लागतं. हांडा लय जड आहे राव. ए करणे इकडे इकडे.
का golu dada?
हे हांडा उचलू लागणार, लय जड आहे, उचलून माझ्या डोक्यावर ठेव.
हा का?
हा. अरे करणे, अरे लय जड आहे.
सर दादा की लय झाले, काय करू मग?
हा. एक काम कर, थोडं पाणी कमी कर.
पाणी कमी करू का?
हा. आता दे.
हा.
आईला करण्या जडच आहे राव.
आव जा इकडं, अजून थोडं कमी.
कर बरं थोडं कमी अजून. हा.
बघा बरं आता.
आईला करण्या तरी बी लय जड आहे राव.
हा लय झाले का?
हा कर थोडं कमी.
जा इकडं बघा बरं.
हा आता हलका आहे.
हा, जाऊ दे बघ, जाऊ का?
हा हा.
बायको, ए बायको, अगं लय जड आहे, लवकर ये. आयो.
आणलं का?
हा, अयो दमलो बा, लय जड हांडा होता.
तुमचं पाणी आणायला गेलते ना?
मग आणलंय की मग पाणी.
कुठे आहे पाणी?
आ? पाणी नाही? अरे पाणी कुठे गेलं?
मला काय विचारतं पाणी कुठं गेलं? मोकळा हांडा घेऊन आले आणि मोकळा हांडा घेऊन गेले.
अगं जड तर लागत होत.
काय जड तर लागत होत. पाणी भरून घेऊन या.
आयला बायको, हे हांडाच लय जड आहे.
हा
तू एक काम एक काम कर, दुसरं काहीतरी दे.
मग आता दुसरं कळशी देऊ का?
कळशी नको, कळशी पण लय जड असती. एक काम कर, तू तांबे दे.
तांब्या?
हा,
तांब्या देते, पण सगळं पाणी भरून ठेवायचं काय?
सगळं पाणी भरतो.
हे इथंच आहे तांब्या, जाऊ घेऊन,
हा
पाणी घेऊन या.
छायला, तरी म्हणलं हांडा का जड लागतोय. आता तांब्याने पाणी भरतो. जिंदगीत परत कधी वायरमॅनला शिव्या नाही देणार. आयला त्याला बरोबर नस माहित असते, बरोबर कनेक्शन कट करतात ते.
ओ golu dada, अहो, तांब्या घेऊन कुठे चालले?
काय रे, पाणी भरायला चाललोय.
पाणी हांडा भरला होय?
हा हांडा भरला कशाचा? अरे करण्या, तू हांडा उचलून दिला डोक्यावर. तू सांगायचं ना त्याच्यामध्ये पाणी नाही म्हणून. अरे गोटभरच पाणी निघालं त्याच्यात.
अहो तुम्हीच म्हणलं की जड होते जड होते, मग मी दिला होतो सगळा.
अरे काय करण्या, सांगायचं ना. आता तांब्याने पाणी भरतं, ते हांडा लय जड होतं म्हणून.
हा का?
हा
बरं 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 बरं.
आयला golya, असं तू दिवसभर वाहिलं ना हा तांब्यानी पाणी तरी हांडा नाही भरायचा.
अरे
अरे
अरे भरितो बाबा आता कसं तरी. हांडा नाही, अख्खं पाणी भरायचंय.
शायला.
हांड्याचं काय घेऊन बसला तू? करण्या, चल ना जरा मदत कर ना.
हो.
आईला माझं लग्न झाल्यापासून तुम्हाला विसरलायच राव. तू काय माझ्याकडे येतय नाही आणि बोलतही नाही. एक काम कर, चल मला मदत कर पाणी भरायला.
अहो golu dada, आम्हाला महत्वाचं काम आहे, ते करून येतो आम्ही. लय अर्जंट आहे.
आ- आलं का
अय, चल रे तुषार.
हा, काम पण महत्वाचं आहे.
महत्वाचं काम?
कसं आहे, कामाला पहिले अपॉर्च्युनिटी द्यायची, मग काय होतं.
नाही बरोबर आहे, तू कामाला पहिले अपॉर्च्युनिटी दे.
हा.
पण तुला तुषार एक सांगतोय, जिंदगीत सगळं कर पण भाई अजिबात होऊ नको.
काय? का?
असं पाणी भरायला लागतंय ना तांब्यानी.
ए तुषार, चल बाबा आपलं, चल लवकर.
हा, नाही, कधी आयुष्यात भाई नाही होणार मी. आता तुझीच अवस्था बघितली.
जा बाबा जा.
चालतंय, जा बर पाणी.
दोस्त दोस्त ना रहा, यार प्यार ना रहा.